गेल्या अनेक शतकांपासून संतांचे समतेचे, बंधुतेचे, आपुलकीचे विचार घेऊन वारी ही जात असते. यावेळेला मनीषा कायंदेंनी अचानक विनाकारण त्याच्यामध्ये नव्यानं वाद निर्माण केले. म्हणजे संविधान दिंडी जी त्याच्यामध्ये सहभागी होते ती का जाते असा त्यांचा प्रश्न आहे. पण खरं हा प्रश्न अतिशय बालिश आहे. त्याचं कारण असं आहे की संतांचे जे विचार आहेत, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, हे सगळे विचार आज आपल्याला आपल्या या संविधानामध्ये सहभागी झालेले, समाविष्ट झालेले आपल्याला दिसत आहेत. आणि मग या दोन्हीची नाळ एकत्र घेऊन जाणं आणि आजच्या काळामध्ये संविधान हे जे आपल्या जगण्याचं महत्त्वाचं एक साधन आहे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जावं, हाच केवळ या समता दिंडीचा हेतू आहे. अशा वेळेला त्यांनी त्याच्याबद्दल त्यांना अर्बन नक्षलवादी म्हटले. पण जर लोकांना त्यांच्या हक्कांची जाणीव करून देणं, संविधानानं जे काही आपल्याला मूल्य दिलेली आहेत त्या मूल्यांच्याबद्दलची जाणीव करून निर्माण करून देणं, हा कुठल्या अर्थानं अर्बन नक्षलवादी हे एकदा त्यांनी स्पष्ट करायला पाहिजे. मध्येच त्यांनी असं सांगितलं की डोक्यावरती काही जण तुळशीच्या ऐवजी संविधान घेऊन जातात, याच्याबद्दल त्यांचं ऑब्जेक्शन आहे. पण गेल्या काही वर्षांपासून जेव्हा काही लोक धारकरी हातामध्ये तलवारी घेऊन त्याच्यामध्ये सहभागी होतात तेव्हा मात्र त्यांना त्याच्याबद्दल ऑब्जेक्शन येत नाही. पण संविधान लोकांनी डोक्यावरती घेतलं आणि ते घेऊन पुढे चालायला लागले, मग मात्र यांना त्याच्याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होतं. पण हे लक्षात घ्यायला लागेल की, आणि मध्येच त्यांनी एका ठिकाणी बोलताना असा उल्लेख केला की हे सनातन धर्माचा भाग आहे, ही जी वारी आहे ती. पण लक्षात घ्यायला लागेल, संतांच्याबद्दल आपण आत्तापर्यंत जे जे ऐकलेले तर त्याच्यात काय सांगितलं जातं, संतांचा छळ कुणी केलाय, अगदी ज्ञानेश्वरांपासून तुकारामांपासून सगळ्या संतांचा छळ कुणी केलाय तर तो सनातन्यांनी केलेला आहे, असं ठीक अगदी इतिहासामध्ये ठिकठिकाणी नमूद केलेलं आहे आणि तेच वास्तव आहे. अशा वेळेला या वारीला ज्याचा स्वतःचा भागवत धर्म ही त्याची ओळख आहे त्याला सनातन धर्माशी जोडायचा प्रयत्न करणं आणि त्याच्या आडून संविधानाबद्दलचे प्रश्नचिन्ह निर्माण करणं हे याच्यामध्ये घडताना दिसते. आपल्याला हे लक्षात घ्यायला लागेल की संविधानाची ही जी काही मूल्य आहेत ती मूल्य लोकांमध्ये जाणं ही अतिशय गरजेचे आहे. हा केवळ या वारीपुरता मुद्दा नाही. आत्ता या सरकारला जे लोकांना जनसुरक्षासारखं जे नाव देऊन एक नवीन विधेयक येते की ज्याच्यामध्ये जनसुरक्षा असा शब्द आहे, पण प्रत्यक्षामध्ये सरकारच्या चुकीच्या धोरणांच्या विरोधामध्ये जे भांडवलशाहीला पाठबळ देईल, त्याला सपोर्ट करेल असं जे सरकारचं धोरण चालू आहे आणि लोकांच्या हक्कांवरती गदा आणण्याचं जे काम चालू आहे, लोकांमध्ये द्वेष पसरवण्याचं जे काम चालू आहे, याच्याबद्दल जेव्हा प्रश्न विचारला जातो तर त्याच्या विरोधामध्ये जे जनसुरक्षा विधेयक येतं आहे तर तो याच्या पाठीमागचा भाग आहे आणि त्याच्यासाठीची पार्श्वभूमी तयार केली जाते. अगदी शेवटी त्यांनी जाताना त्याला जे शेपूट चिकटवलंय जनसुरक्षा विधेयकाचं, याच्यावरून ते स्पष्ट होतं.
पण एक उघड आहे की या सगळ्या मुद्द्यांमध्ये संविधान हा आमच्या जगण्याचा भाग आहे, हा आपल्या सगळ्यांच्याच जगण्याचा भाग आहे. त्यामुळे संविधान समता दिंडी ही घेऊन जाणं आणि संतांचे विचार हे केवळ 22 दिवसांपुरते मर्यादित न राहता ते 365 दिवस आपल्या जगण्यामध्ये आले पाहिजेत. घरी आपापल्या गावामध्ये पोहोचल्यानंतर सुद्धा स्वातंत्र्य, समता, बंधुता ही मूल्य घेऊन आपण जगायला पाहिजे, हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीचा आमचा प्रयत्न होता. एक सहज जाता जाता मला म्हणावंसं वाटतं की सच कहना अगर बगावत है तो हम बागी है. जर खरं सांगणं आणि संवैधानिक मूल्य बोलणं हा जर अर्बन नक्षलवाद मानत असतील हे लोक, तर यस, तुमच्या भाषेमध्ये आम्ही अर्बन नक्षलवादी असू, पण आम्ही संविधानाच्या बद्दल संविधानप्रेमी आहोत आणि संविधानाचा मूल्य घेऊन लोकांपर्यंत जाणारे सामान्य कार्यकर्ते आहोत. याच्याबद्दल आमच्या मनामध्ये काहीही शंका नाही.